You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. ahmednagar दक्षिण लोकसभा निवडणूक वंचित बहुजन आघाडी ओबीसी पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप खेडकर यांच्या प्रचारार्थ राज्योपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, माणिकराव खेडकर, शेवगाव तालुकाध्यक्ष शेख प्यारेलाल भाई तसेच सर्व सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह शेवगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये मंगळवार दिनांक 7/5/2024 रोजी प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वडुले बुद्रुक, सामनगाव, मळेगाव, आखतवाडे, भातकुडगाव, भायगाव, मजले शहर, शहर टाकळी, देवटाकळी, हिंगणगाव, खामगाव, जोहरापूर आणि नवीन दहिफळ येथे कॉर्नर सभा संपन्न झाली. तर मौजे भायगाव येथील लोकनियुक्त सरपंच राजेंद्र आढाव आणि डॉक्टर कानिफनाथ खेडकर यांनी समस्त गावकऱ्यांच्या वतीने प्राध्यापक किसन चव्हाण आणि माणिक खेडकर यांचा सत्कार केला. याप्रसंगी माणिक खेडकर, प्राध्यापक किसन चव्हाण, शेवगाव तालुकाध्यक्ष शेख प्यारेलाल भाई यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
देवी होळकर ahmednagarचं नामीकरण झालेलं आहे, त्याच्यामुळं आपण अहिल्यादेवी होळकर हे म्हणतो आणि त्याच नगरचे उमेदवार दिलीपराव खेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. आणि आज आम्ही शेवगावच्या वरच्या भागामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून फिरत आहेत की जे बाकीचे हे कारखानदार आहेत की हे नेहमी म्हणायचे आमचा बालेकिल्ला आहे, परंतु आज आम्ही प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर आज ते आमचं चांगल्यापैकी स्वागत करत आहेत आणि स्वागत करून सांगत आहेत की आज दिलीपराव खेडकर हे सुशिक्षित उमेदवार आहेत आणि IAS officer आहेत. त्याच्यामुळं आम्ही या कारखानदाराला थांबून आम्ही दिलीप खेडकर यांना निवडून देणार आहेत. अशा पद्धतीचं आज ह्या भागामध्ये सर्व उत्साहाचं वातावरण आहे. आम्ही दुकानदाराला भेटलोत, प्रत्येक गावामध्ये भेटलोत. कार्यकर्ते सांगतात की तुम्ही आता इथं थांबा, ह्या कारखानदाराला आम्ही दाखवतो. यांच्या आजापासून ते नातापर्यंत आम्ही सतरंजा उचलायचंच काम केलेलं आहे. आणि जे लंके आहेत ते तर आम्हाला माहिती आहे की त्यांचे धंदे काय आहेत 2 नंबर. त्याच्यामुळं आत्तापर्यंत 5 वर्षामध्ये खासदारांनी एकाही गावामध्ये असं तोंड दाखवलं नाही आणि आज त्यांनी त्यांचे नोकरदार सोडून वेगवेगळ्या पद्धतीने लोकाला आमिष दाखवतात आणि आमिष दाखवून आज लोकंसुद्धा त्यांना म्हणतात की 5 वर्ष तुम्ही आज आमिष दाखवतात आणि 5 वर्षांनी येतात. त्याच्यामुळं आता तुम्हाला ही धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही जे कामं केले रस्त्याचे वगैरे, तर हे सगळे कामंसुद्धा खराब आहेत आणि कामंसुद्धा त्यांनी केलेले नाहीत असं प्रत्येक गावामध्ये सांगतात आणि लोकं धडाधड बोलतात की आता दिलीप खेडकरशिवाय पर्याय नाही. आणि OBC आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे ते उमेदवारी करून प्रत्येक ठिकाणी प्रचाराला गेल्यानंतर लोक मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करायला लागलेत. तसेच आज शेवगावच्या वरच्या भागामध्ये आपले चव्हाण साहेब आणि आम्ही आणि बाकीचे सर्व कार्यकर्ते सर्व भाग हा पिंजून घेतलेला आहे. आणि लोक सांगतात की गरीब मराठा आहे, हा गरीब मराठासुद्धा आज म्हणतोय की खेडकर साहेबाला मतदान करायचं. तसेच 12 बलुतेदार तर सगळे आज उत्सवामध्ये आहेत आणि सर्व मतदान करायचं म्हणतात, असं आम्हाला गावामध्ये प्रत्येक
सर्व ahmednagar दक्षिण मतदारसंघातील सर्व समाजातील समाज बांधवांना माझी नम्र विनंती आहे की दिलीप भाऊ खेडकर हे आपल्या मतदारसंघामध्ये उभे आहेत. त्यांचं चिन्ह आहे चहाची किटली. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे सत्ताधारी पक्ष आहे, मग तो काँग्रेस, तो शिवसेना आणि आत्ताची आलेली बहुरूपी राष्ट्रवादी काँग्रेस, या तिन्ही पक्षाने मायक्रो ओबीसी, मुस्लिम समाज, दलित समाज, धनगर समाज, माळी समाज यांना कोणालाही उमेदवारी दिली नाही. का आम्ही फक्त मतदानच करायचं? याच्यावर आपण विचार करायला पाहिजे. डॉक्टर आपले जे बाळासाहेब आंबेडकर आहेत त्यांनी सर्व समाज घटक एकत्र घेऊन सर्वांना उमेदवारी दिली. कशासाठी दिली? का आमच्या समाजाचे प्रश्न आम्ही तिथं मांडायला पाहिजे. आम्ही काय यांची मक्तेदारी घेतली का? यांना उठ सूट यांना मतदान करायचं का? आज लक्षात ठेवा, माझ्या सर्व ओबीसी घटकातील मुस्लिम समाज, दलित समाज, मायक्रो ओबीसी यांनी यांना मतदान करायचं नाही. गरीब मराठांना माझं आव्हान आहे मित्रांनो, यांची मक्तेदारी मोडून काढा आणि वंचित बहुजन आघाडी तसेच ओबीसी पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप भाऊ खेडकर यांचं चिन्ह आहे किटली. किटली 9 नंबर अनुक्रम क्रमांक 9 याचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. एवढी एक नंबर.
प्रतिनिधी आया शेख, ATV news, Shevgaon.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.